नमस्कार मंडळी, बटाटा हा प्रत्येकाच्या घरात मोठ्या आवडीने खाल्ला जातो, पण हाच बटाटा आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवतोय. पाण्याचा एक थेंबही न घालता खरपूस चवदार चविष्ट बटाटा एकदा करूनच तर बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत. आता बटाटे घेताना आपल्याला खूप जास्त मोठे बटाटे घ्यायचे नाहीये, तर असे मध्यम आकाराचे बटाटेच इथे आपल्याला घ्यायचे किंवा यापेक्षा छोटे बटाटे घेतले ना तरी सुद्धा चालतील. तर सर्वात अगोदर आपण हे बटाटे गरम पाण्यामध्ये घालूया. त्यासाठी इथं मी एका वाटीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हात घालतेय. हे बघा, माझ्या हाताला चटका सहन होतोय एवढंच गरम पाणी इथं आपल्याला घ्यायचंय. आता यामध्ये आपण बटाटे घालूया. गरम पाण्यामध्ये बटाटे घातल्यामुळे काय होतील ना, बटाटे छान असे मौसूद होतील. जेव्हा आपण बटाट्याला चिरा देऊ तेव्हा बटाट्याचे दोन भागामध्ये तुकडे होणार नाही, त्यामुळे आपल्याला बटाटे गरम पाण्यामध्ये ठेवायचे. तर हे बटाटे आपण साधारण 4 ते 5 मिनिटच गरम पाण्यामध्ये ठेवून घेणार आहोत. बटाटे आपले गरम पाण्यामध्ये छान असे भिजतात तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहे. त्याचबरोबर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. तर लसणाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे पदार्थाला छान अशी चव येईल. त्यानंतर लगेचच यामध्ये मी चवीपुरतं मीठही घालून घेतेय. त्यानंतर हे लसूण आणि जिरे आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचंय. तर इथे आपलं लसूण आणि जिरं चांगलं बारीक कुटून झालं की आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घरचा 1 चमचा काळा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला घातला ना तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल घालून झालं की हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा मसाला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता हे बटाटे काढून छान असे पुसून कोरडे करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय बटाटे मी पुसून छान असे कोरडे करून घेतलेले आहेत. बटाट्यांवरती आपल्याला पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाहीये, छान असे कोरडे करून घ्यायचे. आपण आता ह्या बटाट्यांना चिरा लावून घेऊया. तर बटाट्यांना चिरा लावण्याची सुद्धा एक नवीन पद्धत आहे, बघूया आपण आता. तर बटाट्यांना अगोदर आपण अशी उभी चीर लावून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बटाटा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि आडवी चीर लावून घ्यायची आहे बरोबर विरुद्ध दिशेला. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण बटाटे गरम पाण्यामध्ये घातले, त्यामुळे बटाटे छान असे मौसूद झालेले आहेत. चिरा करताना बटाट्यांची दोन फोडीमध्ये तुकडे होत नाहीयेत. हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या बटाट्यांना छान अशा चिरा लावून झालेल्या आहेत. आता ह्या बटाट्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आता हा तयार केलेला मसाला आपण बटाट्यामध्ये छान असा दाबून भरूया. हे बघा अशा पद्धतीने भरायचा आहे. बटाट्याच्या एका चिरेमध्ये मसाला भरून झाला की दुसऱ्या चिरेमध्ये देखील आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा छान असा दाबून भरूया. तर इथे तुम्ही बघू शकता बटाट्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. हे बघा आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांमध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या बटाट्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. हे बघा आता हे बटाटे आपण वाफवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवरती देखील एक तवा मी चांगला गरम करून घेणार आहे. याचा वापर मी पुढे रेसिपीमध्ये करणार आहे. आता या तव्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचंय. तव्यामध्ये तेल घालून झालं की यामध्ये आपण बटाटे ठेवूया.
त्यानंतर दुसरा तवा मी गरम करून घेतला होता, तो तवा आपल्याला बटाट्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे बटाटे वरनं देखील छान असे लवकर वाफवले जातील. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे बटाटे चांगले मौसूद होईपर्यंत वाफवून घ्यायचे. 5 मिनिटांनंतर यावरचा मी तवा काढतीये. त्यानंतर हे बटाटे आपल्याला आलटीपलटी करून घ्यायचे, म्हणजे आपले बटाटे सगळ्या बाजूने छान असे वाफवले जातील. त्यानंतर पुन्हा यावर आपल्याला तवा ठेवायचा आहे आणि 5 मिनिटांनी चेक करायचं आहे. तर सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आपला बटाटा मस्त खरपूस आणि मौसूद वाफवून झालेला आहे. हे बघा, तर हा बटाटा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, कारण आपण यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाहीये, त्यामुळे हा बटाटा लवकर खराब होत नाही. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपला हा लसुणी बटाटा बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो, नक्की करून बघा. आपण आता हा बटाटा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.